केळगाव हे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या आळंदी शेजारील गाव. गावकऱ्यांनी तरुण तडफदार किरण मुंगसे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड केली आणि त्यांनी विविध स्तरावर पाठपुरावा करून गावातील प्रलंबित कामे तसेच विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची कामे पूर्णत्वास नेण्याचा सपाटा लावला. विविध माध्यमातून मिळणाऱ्या निधीसोबतच ज्येष्ठांना विश्रांतीसाठी बाकडे, अपघात टाळण्यासाठी रस्त्यांवर गतिरोधक अशी काही कामे त्यांनी स्वखर्चातूनही केली. हनुमान तालीम तरुण मंडळापासून सामाजिक कार्याची आवड लागली, त्यातूनच पुढे राजकीय प्रवासाला सुरुवात झाल्याचं किरण मुंगसे सांगतात. किरण मुंगसे यांच्या कार्यकाळात गावातील जवळपास 90% ड्रेनेजची कामे आणि गाव हद्दीतील सर्वच रस्त्यांची 100% कामं पूर्ण झाली आहेत. तसेच CSR द्वारे फंड उपलब्ध करून गावाच्या वेशीवर भव्य अशी शिवकालीन दगडी कमान उभारली आहे. यामुळे गावाच्या वैभवात भर पडली आहे. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण अशा सर्वच मूलभूत बाबींकडे लक्ष देऊन गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले किरण मुंगसे यांचे कार्य आदर्श असेच आहे. किरण काळूराम मुंगसे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी किरण काळूराम मुंगसे, केळगाव ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून काम करत असताना माझ्या राजकीय जीवनाची वाटचाल खऱ्या अर्थाने हनुमान तालीम तरुण मंडळ या गावातील मोठ्या एका मंडळाच्या स्वरूपात मला अध्यक्ष म्हणून गाववाल्यांनी नियुक्त केलं, तिथून चालू झाली. त्याच्यानंतर शिवसेनेचा शाखा प्रमुख असताना मी माझ्या गावातील हनुमान मंदिराला आढळराव पाटलांकडनं निधी आणण्यात यशस्वी झालो. तो पहिला माझा विकासाच्या कामातला खरा हे म्हणावं लागेल. त्यानंतर मला या समाजकारणाची, राजकारणाची किंवा गावातील विकास कामांची, तरुणांना संघटित करण्याची ही आवड निर्माण झाली आणि त्या माध्यमातून माझा राजकीय प्रवास चालू झाला. पहिल्या पंचवार्षिकला आमच्या मातोश्रींना सरपंच करण्यात आम्ही यशस्वी झालो. त्यावेळेस महिला लेडीज जागा असल्यामुळे ते आम्हाला मातोश्रींना उभं करून ते सरपंच करून त्यांच्या माध्यमातूनही गावाची विकास कामे भरपूर करण्याचा योग आला. त्याचा अनुभव घेता पुढच्या पंचवार्षिकमध्ये म्हणजे आत्ताच्या पंचवार्षिकमध्ये प्रत्येकाने मला प्रोत्साहन दिले की तुम्ही स्वतः उभे राहा आणि तुम्ही उभे राहून गावाचा विकास करू शकता हा आत्मविश्वास त्यांनी मला दिल्यामुळे मी पुन्हा ग्रामपंचायत सदस्यपदासाठी उभा राहिलो. उपसरपंचही बिनविरोध झालो आणि त्या माध्यमातून मी अनेक यशस्वी कामं करण्यात मला गावाने संधी दिली.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
पहिलं आम्ही ज्यावेळेस सदस्य म्हणून किंवा उपसरपंच म्हणून माझ्याकडे जबाबदारी आली त्यावेळेस सगळ्यात मोठी समस्या ही रस्ता आणि ड्रेनेज ही होती. परंतु आम्हाला कुठलाही फंड कसा आणायचा, काय आणायचं हे जास्त अवगत नसल्यामुळे आम्ही आमचे एक वर्ष पहिले असेच निघून गेले. परंतु एक वर्षानंतर आमच्या लक्षात आलं की हे कुणीही न देता आपले स्वतःचे एक एफर्ट वापरून आपण तो फंड गावासाठी आणू शकतो. त्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदचा निधी असेल, ग्रामपंचायतचा निधी असेल, 15 वित्त आयोगाचा निधी असेल किंवा अतुल भाऊ देशमुख यांनी जो आमच्या गावासाठी ड्रेनेजसाठी आणि रस्त्यासाठी जो निधी दिला तो आमच्यासाठी खरोखर उपयुक्त ठरलेला आहे. त्या माध्यमातून ड्रेनेज आम्हाला 90% कंप्लीट करता आलेला आहे. ड्रेनेजसाठी जवळजवळ आमच्या गावात 1 कोटी 40 लाख रुपयाचा निधी आणण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. त्यानंतर आम्ही दुसरं आमच्यासमोर समस्या होती ही रस्त्यांची. ग्रामपंचायतच्या नावावर जेवढे रस्ते असतील तेवढे 100% रस्ते आज तागायत आमच्या गावाचे कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही ZP, 15 वित्त आयोग, 25-15 मंत्रालयातून निधी आणून ह्या रस्त्याची कामं केलेली आहेत. हा जो रस्ता आपल्याला दिसतो, आपण ज्या रस्त्यावर उभे, हा रस्ता आम्ही 25 लाखाचा एकाच कंपनीकडनं CSR fund वापरून हा तयार केलेला आहे. हा जो आपण रस्ता पाहतोय, या रस्त्यासाठी आमचं गाव आणि आमचे मेन रस्ता आळंदी ते चाकण ह्या रस्त्यासाठी जाण्यासाठी हा रस्ता उपयुक्त ठरतो. हा 2 किलोमीटरचा रस्ता आहे. हा 2 किलोमीटरचा रस्ता आम्ही करण्यात यशस्वी झालो. अशा पद्धतीने रस्त्याची सुद्धा 100% कामं आज तगायत केळगाव ग्रामपंचायतची कंप्लीट आहेत.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
मी ज्या शाळेत शाळा शिकलो त्या शाळेचा विकास करण्याची संधी मला मिळाली, यात मी माझं भाग्य समजतो. त्या शाळेच्या पत्रेसुद्धा आम्हाला कधी बदलता आले नव्हते इथून मागच्या लोकांनाही, परंतु ती संधी मला मिळाली आणि प्रत्येक गाववाल्यांनी मला या विकासासाठी प्रत्येकाने मला सपोर्ट केला आणि त्या गावाच्या शाळेचा विकास करण्यास किंवा त्याचं रूप बदलण्यास मला यश मिळाले. त्यासाठी आम्ही गावाचं शाळेचं नूतनीकरण केलं. प्रत्येक जी आमची जिल्हा परिषदची शाळा आहे त्याच्यासाठी वर्गखोल्या मंजूर करून ते काम पूर्ण केलं. स्वयंपाकघर शाळेसाठी केलं.
पुन्हा सुशोभीकरणाची जेवढी कामं आहेत तेवढी संपूर्ण गावासाठी, गावाच्या शाळेसाठी केली. पाण्याचे फिल्टर प्लांट प्रत्येक शाळेत आम्ही बसवलेले आहेत, CCTV बसवलेले आहेत. प्रत्येकाला तिथं इंटरनेट सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. डिजिटल शाळा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या भविष्याच्या काळात आमची शाळेची पटसंख्या वाढत आहे, पण ती आम्हाला जागेअभावी आम्हाला तिथं वर्ग खोल्या अजून बांधायच्या आहेत, परंतु त्या पूर्ण झालेल्या नाहीत. ते करण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. आमच्या गावाला महत्त्वाचा तिसरा प्रश्न असा होता की पाण्याची सुविधा उपलब्ध नसल्याकारणाने आज आमच्या इंद्रायणी नदीची अवस्था पाहता ते पाणी आम्हाला कधीही वापर योग्य पाणी आमच्या गावकऱ्यांना भेटलं नाही. त्यासाठी आम्ही शासन स्तरावर जलजीवन या माध्यमातून 6.5 कोटीची योजना आम्ही गावात आणण्यात यशस्वी झालो आणि त्या योजनेतून आम्ही समोर आमच्या खंडोबाचा डोंगर आहे, आमच्या वहिले कुटुंबाने त्या टाकीसाठी जागा दिली 3 गुंठे, म्हणून तिथं आम्हाला ती टाकी पाण्याची 3 लाख लिटरची पाण्याची टाकी बांधता आली. असे अनेक गावकऱ्यांनी या विकास कामात योगदान दिलेलं आहे. प्रत्येकाच्या शेतातून ही लाईन जात असताना कुणीही हे गावचं काम आहे, हे माझं काम आहे या दृष्टीने मदत करून कॉन्ट्रॅक्टरला कधीही कुठल्या प्रकारचा त्रास न देता ही यशस्वीरित्या आमची जलजीवन मिशन अंतर्गतची योजना आहे ती यशस्वी करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि प्रामुख्याने आमचा पाण्याचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, परंतु येणाऱ्या काळात आम्ही नदीचं पाणी न वापरता भामा आसखेड या धरणाचं पाणी त्याचा टॅप मारून घेऊन आमच्या गावाला मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्या गावाच्या वैभवात भर पडण्यासाठी आम्ही एक शिवकालीन कमान उभी केलेली आहे. ते आमच्या एक गावाचं वैभव संपन्न असं एक दृश्य निर्माण झालेलं आहे. त्याच्यावर शिवाजी महाराजांची मूर्ती, 2 मावळे आणि एकदम शिवकालीन कमान दिसल्यामुळं ते गावाच्या वैभवात भर पडलेली आहे. त्या कमानीसाठी आम्ही एका प्रायव्हेट कंपनीकडनं फंड उपलब्ध करून आम्ही तो 40 लाखाची कमान ती उभी केली आणि ती एक सुंदर मॉडेल आमच्या गावासाठी एक असं तयार झालं की त्याच्यात खरोखर एक त्याच्याकडे बघितलं की असं वाटतं की गावाच्या सुशोभीकरणात एक नवीन भर पडलेली आहे. गावात अनेक ठिकाणी ग्रामस्थांची मागणी होती की वृद्ध लोकांना किंवा बस स्टॉपवर किंवा आराम करण्यासाठी वॉकिंगसाठी बाकडे पाहिजे होते, तर ग्रामपंचायतच्या माध्यमातूनही आम्ही बाकडे बसवले आणि मी व्यक्तिगत माझ्या स्वखर्चातून 2 लाख रुपयाचे बाकडे गावात बसवले. माझ्या स्वखर्चाने मी काही आदिवासी कुटुंबांना घराची सुविधा नव्हती, त्या कुटुंबांना 10 लाख रुपये खर्च करून 5 कुटुंबांना मी घर बांधून देण्यात यशस्वी झालो. आणि प्रत्येक रस्त्याला, म्हणजे आमचा रस्ता खूप रहदारीचा असल्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत होतं, म्हणून प्रत्येक रस्त्याला मी 10 ते 12 स्पीड ब्रेकर मी माझ्या व्यक्तिगत खर्चातून रस्त्याला टाकून दिले. आमचं गाव हे कवर्ग तीर्थक्षेत्रात मोडत असल्यामुळे माऊलींची जी वास्तव्याची भूमी होती ती सिद्धबेट, ती सिद्धबेट आमच्या गावात आहे आणि त्या सिद्धबेटाचा विकास करण्याचा हेतू आम्ही मनासमोर ठेवून त्या ठिकाणाचा मास्टर प्लॅन तयार करून आम्ही त्या दृष्टीने भविष्यात शासनाची मदत घेऊन तिथं विकास आराखडा तयार करून तो विकास करण्याचा एक आमचा मोठा प्रयत्न राहणार आहे. रस्ता, ड्रेनेज आणि प्रामुख्याने कचऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये आमच्याकडे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसताना आम्ही कचऱ्याच्या वाहन करण्यासाठी दोन वाहन विकत घेतले. येणाऱ्या काळामध्ये आजूबाजूची लोकसंख्या पाहता, वाढती लोकसंख्या पाहता कचऱ्याचा मोठा प्रश्न उद्भवणार आहे. तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही शासन स्तरावर आत्ता प्रयत्न करत आहोत. येणाऱ्या थोड्याच कालावधीत तो कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे.